नम नमस्कार, मी परशुराम पाटील. आज मी येथे अशा एका प्रश्नावर बोलायला आलो आहे जो फक्त वि- विचाराचा नाही तर आपल्या मनाचा कोर खोलवर हलवणार आहे. स्वातंत्र्याची खरी किंमत काय? मित्रांनो, स्वातंत्र्याची खरी किंमत काय आहे हे आपल्याला सुभाषचंद्र बोस यांच्या निर्धारात दिसतं, जेव्हा ते म्हणतात, "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा." ती दिसते भगतसिंगांच्या त्या हसऱ्या चेहऱ्यावर, जेव्हा ते फाशीच्या दोराकडे चालत जात असतात. ती दिसते झाशीच्या राणीच्या त- त्या तलवारीत, जिच्यात आजजीत पण पेटलेलं होतं. पण ही किंमत म्हणजे फक्त शूरतेची नाही तर त्यागाची, तर ती आहे त्यागाची किंमत, घरात न सांगता निघालेल्या क्रांतिकारकांची, आपल्या लोक लोकांसाठी शेवटचं पत्र लिहून गेलेल्या सैनिकांची. मग आज आपण असा विचार केला पाहिजे की आपण स्वातंत्र्याची किंमत कशी फेडतो. कुणी रांगेत उभारत नाही, कारण माझा वेळ मौल्यवान आहे. कुणी ट्रॅफिक सिग्नलला थांबत नाही, कारण कोण बघतोय. कुणी मुलींना शिकायला विरोध करतो, कारण त्यांचं ते कामच नाही. मग कुठे गेलं ते स्वातंत्र्य? मित्रांनो, स्वातंत्र्य म्हणजे फक्त सत्य बोलण्या अ, बोलण्याचा अधिकार नाही तर सत्य बोलण्याची हिंमत. स्वातंत्र्य म्हणजे फक्त स्वतःचं मत मानणं नाही, तर ते आहे सम दुसऱ्याचं मत ऐकून घेण्याची सहनशीलता. स्वातंत्र्य म्हणजे फक्त स्वतःसाठी जगणं नाही, तर ते आहे समाजासाठी उभं राहणं. आणि हो, आज जर की आपण स्वातंत्र्याची किंमत विसरलो तर उद्या तीच मिळवण्यासाठी कुणीतरी रक्त सांडेल आणि आपल्यासारखेच कुणीतरी त्याला नाकारतील. म्हणूनच आजपासून ठरवूया, स्वातंत्र्याचा अर्थ समजून घेऊया. स्वातंत्र्याची किंमत फक्त लक्षात ठेवू नका, तर ती कृतीत उतरूया. जय हिंद.